नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात अँड फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? खूप दिवसातनं व्हिडिओ करत आहे. तुम्ही म्हणत असाल व्हिडिओ का येत नसतील, पण व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे आम्ही आलो आहे गावाला. गावाला आल्यामुळं काही व्हिडिओ केलेले नाही आहेत. हे बघा, आम्ही आलो आत्ता आहे सोलापूर प्लॅटफॉर्मला, स्टेशनला, प्लॅटफॉर्म नंबर 1वर आहे. आणि इथं आमची गाडी लागलेली आहे. ही गाडी लागलेली आहे आमची, तर ह्या गाडीमध्ये आम्ही बसणार आहे. ॲक्च्युली बाहेर बसण्याचं कारण म्हणजे गाडीची म्हणजे क्लिनिंग चाललेली आहे, त्याच्यामुळे थोड्या वेळ बाहेर बसतो आणि आतमध्ये गरमसुद्धा होते. ज्यावेळेस गाडीचा टाईम होणार आहे त्यावेळेस आम्ही आतमध्ये जाणार आहे. हे बघा आरोही. मित्रांनो, झालं काय होतं की आरोही, जयदीप आणि आरोहीची मम्मी हे गावाला आले होते, मामाच्या गावाला. मामाच्या गावाला आल्यामुळं हे कसं खेळते, मामाच्या गावाला आल्यामुळं त्यांचे व्हिडिओ येत नव्हते. आता मी ह्यांना घ्यायला आलेलो आहे, ह्यांना घ्यायला आलेलो आहे इथं सोलापूरला. 8-10 दिवस ते मस्तपैकी गावाला राहिलेत, यात्रा वगैरे झालेली आहे. आता यांना घ्यायला आलो आहे. रात्री काल मी शनिवारी आलो होतो. शनिवारी आल्यानंतर आज संडे आहे, आज मी यांना घेऊन चाललो आहे आपल्या पुण्याला. तर आरोही, कुठे गेलती तू? कुठे गेलती?
मामाच्या गावाला.
होय, आता कुठे चालली?
आपल्या पुण्याला.
होय, असं का बोलती तू? गावाचं पाणी लागलं काय? हां.
मोबाईल बाजू.
बघा जयदीप, बघा बघा जयदीप कसा खेळतोय. बघा उन्हात, बघा बघा मित्रांनो, नका कसं पळतोय बघा येड्यासारखं, ऐकत नाही. इकडे ये, इकडे ये, इकडे ये. हे बघा कसं खेळतोय जयदीप. तर मित्रांनो, तुम्हाला प्रवासातला व्हिडिओ दाखवून मी तुम्हाला आम्ही घरीपर्यंत जाऊस तर. आता मुलं माझ्यासोबत आलेली आहेत, तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आम्ही तुम्हाला घरी जाऊस तर व्हिडिओ दाखवतो प्रवासातला. ठीक आहे, बाय बाय. व्हिडिओ कंटिन्यू करा, आम्ही प्रवास तुम्हाला दाखवतो सोलापूर ते पुणे. बघा जयदीपने काय घेतलंय खायला, आणलंय काय आणलंय जयदीपने खायला. कुठं चालला? कुठं चालला? ऐकलं ऐकलं. ए शिव सोड, तो येतोय, चल. काय करतो जयदीप? ए परा, हो हो हो, काय करतो दीदी? हो.
पप्पा, पप्पा, आमचा कुठे चढवून कसल्या
कसं काढायचं?
असं मोठं मोठं होतं. कुठल्या वावर कसं झालं का त्याचं मावनं? असं भावतं मोठं तोंड झालं असलं.
होय, आता आम्ही बसलोय बघा गाडीमध्ये. गाडीचं टायमिंग झालंय आता. आता गाडी आता निघणार आहे आता, का नाही जयदीप? गाडी पूर्ण मोकळी आहे. हा. गाडीत कोणच नाही.
त्या डब्यामध्ये पुढेच माणसं आहेत.
मला सोडू नको.
काय करतो?
गाडी बोलू नको.
हे बघ, फायनली गाडी चालू झालेली आहे. गाडी चालू झालेली आहे. आता आम्ही निघालो आहे.
पुण्याला.
कुठं?
पुण्याला.
हा, आपल्या घरी निघालो आपण. तेव्हा गाडी चालू झाली आहे आता. तिथं जयदीप झोपलाय.
पप्पा, पप्पा, मी बी झोपते आणि मी बी म्हणायचं दादा मी झोपली.
बर, आरोही पण झोपायला लागली आता बघा. आता आरोही पण झोपायला लागली. गाडी चालू झाली आता.